नमस्कार. आता रम्या ही ऑफिसमधून येते आणि मुद्दाम मालिनीला जळवण्यासाठी वसूशी बोलत असते. आई, आज ना खूप ऑफिसमध्ये मजा आली. खरंच आज ना पार्थने मला इतकं चांगलं काम दिलं होतं ना, आणि ऑफिसमध्ये सगळ्यांनी माझं आज welcome केलं, मला खूप आवडलं. आणि हो आई, मी सुद्धा काहीतरी करू शकते, तेवढी माझ्यात ताकद आहे, मी सुद्धा स्वतःच्या पायावर उभी राहू शकते आणि माझी ऑफिसमध्ये पार्थला गरज आहे. खरंच आई, मला ना आज खूप भारी वाटतंय, किती दिवसांनी मी ऑफिसला गेली. तेव्हा लगेच वसू म्हणते, हो बाळा, रम्या बाळा, तू अशीच आनंदात राहा. तेव्हा रम्या म्हणते, हो आई, मी अशीच आनंदात राहणार आणि मी माझं मिशन कंप्लीट करणार. तेव्हा तिथे मालिनी बसलेली असते आणि ती ते सगळं ऐकत असते. रम्या ही मालिनीला जळवण्यासाठीच असं बोलत असते. मग मालिनी म्हणते, काय गं रम्या, कसलं मिशन, कसलं मिशन तू कंप्लीट करणार आहेस? ऑफिसमध्ये काम करायला जातेस ना, मग कामच कर. असं म्हणून मालिनी तिथून निघून जाते. आता वसूला राग येतो. वसू रम्याला म्हणते, बघितलंस बघितलंस तुला कशी टोमणे मारते? आता ऑफिसमध्ये जाऊन काम नाही करणार तर काय करणार? या घरातल्या माणसांना ना आपल्या काही कळत नाही आहे. तेव्हा रम्या म्हणते, जाऊ दे ना, ती मूर्ख काव्या जाते बाहेर कॉलेजला, तिचं नसतं तिच्या संसारात लक्ष. आता तिचा नवरा मी माझा नवरा कसा बनवते ना तेच बघ. तर आता आरुषी भेटून गेल्यावर नंदिनीला बरं वाटतं. नंदिनी विचार करते, खरं लग्नाच्या आधी आम्ही तिघी बहिणी किती मस्त गप्पा मारायचो, किती मजा करायचो, असा ती विचार करत असते. आणि आता ती आश्रमात निघालेली असते आणि तिला पैशांची गरज असते. आता तेवढ्यात ती जीवाजवळ येते. जीवा म्हणतो, काय झालं नंदिनी, ची असं अपसेट का आहेस, तुला पैसे हवेत का? ती म्हणते, हो, माझ्या पर्सनल कामासाठी नाही तर आनंद निवाससाठी. तो म्हणतो, हे घे ना पैसे आणि इथून पुढे तुला कितीही काही काही लागलं तरी मला सांग, कितीही पैसे लागले तरी मला सांग. आता आपलं लग्न झालं आहे, आता आपली तुझी सगळी जबाबदारी मी घेणार आहे, त्यामुळे तुला काही लागलं तरी मला सांग, हक्काने मागत जा. आता ते सगळं जीवाचं बोलणं काव्या ऐकते आणि काव्याला खूप राग येतो. आणि काव्या ही कॉलेजला जायला निघालेली असते आणि तिच्या पाठोपाठ पार्थ हा ऑफिसला. आता तिथे वसू उभी असते. वसू काव्याला म्हणते, काय गं काव्या, कॉलेजमध्ये जाऊन दिवे लावण्यापेक्षा इथे संसारात जरा दिवे लाव ना. तेव्हा पार्थ तिथेच असतो आणि पार्थ ते ऐकतो आणि जोरात ओरडतो, आत्या तुला काय करायचं आहे, आमचं आम्ही बघून घेऊ, संसार आमचा आहे ना, काय करायचं ते आम्ही बघू. आणि काव्याने काय करायचं हा काव्याचा प्रश्न आहे, त्या काव्याला मी सुद्धा काही बोलू शकत नाही. आता काव्या पार्थकडे बघतच राहते. आता काव्याची बाजू पार्थने घेतलेली असते म्हणून काव्याला खूप बरं वाटतं. आता पार्थ हा ओरडून खेकसून वसूच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, बास ना आत्या, बास झालं तुझं, प्रत्येक वेळी तुझं हे चालू असतं, काव्याला टोमणे मारणं तू कधी बंद करणार आहेस? बघावं तेव्हा नुसती काव्याला टोमणे मारत असते, मला हे चालणार नाही हा आत्या, खूप झालं आता तुझं. आता वसूला राग येतो. वसू रागाने तिथून निघून जाते आणि काव्या मात्र पार्थकडे बघत असते आणि मनात म्हणते thank you. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो welcome. ती म्हणते आता welcome का म्हणालात? तो म्हणतो तुम्ही मनातल्या मनात thank you बोललात ना मला म्हणून. ती आता परत चिडून तिथून निघून जाते आणि पार्थ हसत तिच्याकडे बघतच राहतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.